चालू केलं का? कधी सांगणार? चालू केलं तर सांगत जा. हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर चला नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात करते. ही कैची कधी आणलं होतं?
दालचे.
हा का, तेच मी म्हणलं, कारण
बघा तर मी ओरिओ बिस्किट खाते. आम्ही सकाळपासून आवरले नाही म्हणून माझा आवत असं झालेलं आहे आणि मी ओरिओ बिस्किट खाते.
आजारी पडले म्हणून सांग की ताप आलाय.
हा, आणि मी आजारी पण पडले, मला ताप सर्दी खूप आजारी पडली. आता जरा गोळ्या खाल्ली ना म्हणून जरा मला बरं वाटतंय. मी मम्मीचा व्हिडिओ काढते मी. आणि माझ्या तोंडाला पण चव नाही म्हणून मी ओरिओ बिस्किट खायला लागले.
चला तर मित्रांनो, तेल संपलंय आणि आपल्याला बनवायचे मेथीची भाजी. आणि इथं लावले मी दालच्या. दालच्या म्हणजे आंबट चुका, दालच्या म्हणजे तेच की आंबट चुका आणि भात, आपलं आंबट चुका आणि डाळ शिजायला लावले.
ना
आणि भोपळा अजून कापायचे आपल्याला.
मी कापू का?
कापते का? काप, मला काही नाही प्रॉब्लेम. तेल संपलं होतं बघा, तेल अर्धा घेतलं, अर्धा देवासाठी ठेवलं.
इथं फ्रूट आणून ठेवलेत.
कारण मी देवाचं तेल वेगळंच ठेवत असते. हे बघा मिरच्या, मेथीची भाजी स्वच्छ धुवून ठेवलं इथं. आणि एवढं मिरच्या टाकणार आहे, मोठ्या मोठ्या कापते कारण नाही का काढून खायचं. आम्ही मिरच्या नाही खात, उगा नावाला टाकायचं जास्त. बघा एवढं मिरच्या, म्हणजे 5 मिरच्या आहेत ना. लांबनच टाकायची मिरच्या कधी पण उडतात चांगला.
उडतात.
तर आम्ही ना मेथीची भाजी कसं एक तर मुगाची डाळ टाकून करतो, एक तर शेंगदाण्याचे कूट टाकून करतो, एक तर मग कांदा टमाटा मिरची ते टाकून करतो. पण आत्ता मला जर 2 गड्डे आहेत मेथी, तर सिंपलच बनवायचं आहे. तर बघा नुसतं मिरची आणि लसूण. भाजी धुवूनच ठेवलेली मी. एवढी ॲड होती का नाही माहिती नाही मला भाजी.
कढई मोठी घ्यायची ना, ह्याच्यात त्याच्यात हे करायला लावली आणि त्याच्यात करती.
नाही होती, नाही नाही ते धुवून ठेवलं होतं ना मगाशी. तिथे शांत बस ग. मीठ टाकलं ना होते बारीक.
नंतर बारीकच होती त्याला भाजी झाल्यानंतर
फक्त जरा मीठ टाकते
चवीपुरतं.
चवीपुरतं.
तर हाय मित्रांनो, तर बघा ऑलमोस्ट बघा मी <laughs> तर बघा मेथीची भाजी ऑलमोस्ट होत आली आता, तुम्ही बघू शकता.
हाय असं
आणि मम्मा काय करते बघा,
भोपळा सोलते.
हां तिला म्हणलं बसल्या बसल्या जरा तेवढंच भोपळा कापून दे, कारण दालच्या हा तिला बरं वाटत नाही म्हणून तिच्यासाठी दालच्या करायला लागले. नाहीतर मी म्हणलं होतं आज फक्त मेथीची भाजी आणि वरण भात आणि चपाती करावं. तर काय आता मॅडम म्हणला मला दालच्या कर मम्मी, तर म्हणलं ठीक आहे करते. तर ऑलमोस्ट ते शिजायला घातले आणि ते पण शिजायला घालते भोपळा. आणि मसाला बघा वाटून ठेवले. हे मसाला तुम्हाला पण दालचा करायचा असेल तर मी सांगते त्या पद्धतीने करा. काय करायचं, आंबट चुका निवडायचं, कापायचं, तुरीची डाळ टाकायचं आणि ऑलमोस्ट काय बाकीचं डाळी पण टाकायचं असेल तर टाका, किंवा नाही टाकलं तरी चालेल, फक्त तुरीची डाळ टाकलं ना तरी चालेल. आणि शिजू घालताना 4-5 मिरच्या, थोडंसं कांदा मसाला, हळद आणि आंबट चुका डाळ आणि 2 टमाटे मस्त शिजू घालायचं. आणि शिजल्यानंतर फोडणीला फक्त कांदा, ओके, थोडंसं कांदा टाका. आणि हो का मेन मसाला हो का ह्याच्यावर हे खेळ आहे, हे खेळ कसं आहे माहिती आहे का, हे टाकल्याशिवाय दालच्याला तुमच्या चव येणार नाही. मग सांगते तुम्हाला मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, ह्याच्यात कोथिंबीर आहे, जिरं आहे, अद्रक आहे आणि लसूण आहे. हे 4 गोष्टीचा मी मिक्सर करते आणि हे जेव्हा दालच्यामध्ये टाकते आणि थोडंसं दालचा मसाला टाकते आणि बाकीचं तर मीठ हा एवढं टाकायचं बास, काही नका टाकू. आणि थोडंसं तेजपत्ता, काळी मिरी, लवंग आणि हिरवी विलायची असेल तर हिरवी विलायची पण टाका, धना पावडर पण टाका आणि दालचा मसाला आणि थोडी मॅगी मसाला एवढं टाका तुम्ही आणि दालचा करा. इथं दालचा शिजत असेल ना तिथपर्यंत 4-5 घरपर्यंत वास येईल तुमच्या, म्हणजे तिथपर्यंत जाईल. तुम्हाला लोक स्वतःहून विचारतील काय केलं काय केलं. असं करत असते मी दालच्या, माझा हात दुखायला लागले. तर पुढचा व्हिडिओ बघूच आपण. बघा मेथीची भाजी किती छान झाली. तर मेथीची भाजी उतरते की लगेच भोपळा शिजायला घालते मी आता, बघू शकता तुम्ही. झालं का नाही मॅडम?
झालं.
कपड्यांच्या घड्या घालायच्या पडल्यात बघा.
का लागते कपडे सुकलेच नाही ना.
चांगलं चांगलं भोपळा आहे, कवळाच येते. हा मेथीची भाजी आपली झाली ऑलमोस्ट, सगळं पाणी आटलंय बघा. आणि आता करते गॅस बंद. आणि मला असं वाटतं की डाळ पण शिजले, कारण 3 शिट्ट्या झालेत आपले बघा. चला मग भाजी बनवायला लागले. हे सोयाबीनची भाजी बनवायला लागले बघा.
पाणी पिळून टाकायचं बरं का कधी पण. मसाला, थोडंसं हळद. सिंपल भाजी केल्या, काहीच नाही. कांदा टमाटा आणि मसाला थोडंसं, म्हणजे तोंडी लावायला. चला दालचं पण करायचं आता. कांदा कापून घेते. बस.
गॅस बंद कर. किती किती उशीर.
तर बघा नुसतं कांदा आणि काळी मिरी, लवंग, तेजपत्ता आणि हिरवी मिरची 2 टाकली. बघा मॅगी मसाला घेतलाय आणि दालचा मसाला, हे दोन्ही टाकणार आहे. बाळ चमचा कुठे गेला?
काय काय इथं आहे ना.
नाही ना, हा इथं
छोटा का मोठा?
मोठा. हे बघा कुकरमधलं डाळ शिजली का नाही दाखवते. दाखव, लाईट लावून दाखव. बघू शकता तुम्ही, मस्त डाळ शिजलेली आहे. आंबट चुका, कांदा मसाला, हिरव्या मिरची, टमाटा. हे लाल कांदा लाल होतो, ह्याच्यात मॅगी मसाला टाकते, अख्खी टाकते, कारण दालचं जास्त बनवायचं आहे. कारण उद्या सकाळी नाश्त्याला पण दालच्या भात खातो आम्ही. हा दालचा मसाला मी 2 वेळा यूज करते, म्हणजे आत्ता एकदा, परत एकदा दालच्या भात करणार ना तो एकदा, म्हणजे अर्धा अर्धा. बघा आता अर्धा ठेवून टाकला. कांदा लाल झालेला आहे. आता बघा हे टाकते मी. बघा हे पण टाकते. त्याला ते टाकायचं विसरलेच. चला जाऊ दे, इथनं टाकला मसाला, चालतंय. हाय का?
शेवटी कसं केलं तरी आपल्याला पण चांगलं होतं, असं काय नाही. जरा धुवून टाकायचं,
विसूळ
तेच विसरूनच दुसरं काय. हे मेन मसाल्याचं हे पण टाकायचं धुवून. याच्यात आहे ना मीठ टाकले चवीनुसार आणि साखर पण टाकले मी. आणि आता फक्त राहिले कोथिंबीर. पुदिना असतं तर पुदिना टाका, माझ्याकडे नाही आहे पुदिना, तर मी फक्त आता कोथिंबीर टाकते. आणि भात पण आहे ना कसं लावणार माहिती आहे याच्यात काळी मिरी, लवंग, हिरवी विलायची आणि तेजपत्ता टाकायचा, तेल टाकायचं, थोडं जिरं टाकायचं, भात लावायचा, म्हणजे भात पण चांगला होतो.
आणि तेल.
आणि दालच्या बरोबर तसलाच भात चांगला लागतो. बघा ना कलर बिलर मस्त आले, बघू शकता तुम्ही. लाईट लावू का? बघा कसं आलंय टेक्स्चर वगैरे. एक 10 मिनटं उकळते, त्याच्यानंतर बघा. आता नाही बोलतायत तर नाही बोलतायत, एवढं काय लगेच हे असं करू नको, ते तसं करू नको. मग कुकर धुवून घेते आणि भात लावते आता. वास येतोय का दालचीचा? मस्त वास येते. चला घासायचे भांडे पण गोळा करते.
आता मम्मी चपाती करायला लागली.
म्हणजे माझं बघा स्वयंपाक काय काय केले मी, दालच्या भात केले, मेथीची भाजी केले, सोयाबीन केले, भात केला, परत आता चपाती करायला लागले. म्हणजे सकाळपासून स्वयंपाक नव्हता केला, पण आत्ता स्वयंपाक केले. पण आत्ताच पण झाला आणि सकाळचा नाश्त्याचा पण झाला. म्हणजे नाश्ता आता वेगळं करावंच नाही लागणार, कारण आता स्वयंपाकच मी एवढं केलं आणि संध्याकाळचं तर तुम्हाला माहिती आहे जास्त जेवण जात नाही. मग तुम्ही म्हणाल आता थोडंच करायचं, जास्त कशाला करायचं. तर मला ना असं थोडं थोडं स्वयंपाक करताच येत नाही, केलं की मी भरगच्च करते, मग उरलं तरी खाता येईल, एवढं काय. आपण थोडं माजलेलं, आपण खातो शिळं पाकं सगळं चालतं आम्हाला, आमचं काय नसतं. आत्ताच बनवा आत्ताच खावा. आणि उद्या संडे आहे ना, तर संडेचा मी उशिरा उठणार. जर मग उशिरा उठलं की मग उशिरा सगळं, त्यापेक्षा घरात नाश्ता असला ना तर तेच गरम करून खाता येतं ना आपल्याला. त्यामुळं बघा चपाती भाजी सगळे एक्स्ट्रा एक्स्ट्राच बनवायला लागले मी, टेन्शन नाही. आणि दुपारचा स्वयंपाक दुपारी करता येईल, आहे का नाही. भात पण मस्त बनवला मी, वाटलंच तर दाखवते तुम्हाला मी, दाखवते. बघा बघा एक नंबर भात बनला. चला मग व्हिडिओ संपवते, कारण सांगू व्हिडिओ मोठा होईल मग परत. त्यामुळं कसं वाटलं आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये. आणि पाऊस चालू आहे बाहेर ऑलमोस्ट दुपारपासून आज. तुमच्या इथं पाऊस चालू आहे का नाही सांगा मला हां कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये.
बघा चपात्या आपल्या गरम गरम झालेल्या आहेत, हात भाजायला लागले. Bye bye, good night, take care.